चारचाकी वळवताना अचानक पाठीमागून धावत आलेल्या बालिकेचा गाडीवर आदळल्याने मृत्यू झाला. क्रिशिका अमित रामपुरे, वय दीड, राहणार निलजी, तालुका गडहिंग्लज असे दुर्दैवी बालिकेचे नाव आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, निलजीकडून Solapur कडे जाणाऱ्या रस्त्यापासून काही अंतरावर अमित रामपुरे यांचे घर आहे. ते शेतीबरोबरच चारचाकी वाहन भाडोत्री देण्याचा व्यवसाय करतात. बुधवार दिनांक तेरा डिसेंबर दुपारी बाराच्या सुमारास घरानजीकच्या रस्त्यावर गाडी मागे घेऊन ते वळवून घेत होते. दरम्यान अचानकपणे वडिलांकडे धावत आलेली क्रिशिका त्यांच्या गाडीवर आदळली. त्यामुळे तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. उपचारासाठी तिला येथील उपजिल्हा रुग्णालयाकडे आणताना वाटेतच तिची प्राणज्योत मालवली. तिच्या पश्चात आई, वडील, भाऊ, आजी आजोबा असा परिवार आहे. वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या वर्दीवरून घटनेची पोलिसात नोंद झाली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.